भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालय, बाभुळगाव येथील काउन्सिलिंग अँड प्लेसमेंट सेल यांच्या वतीने दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी "Internship Opportunities in Techno Gate Knowledge Solution" या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानासाठी प्रमुख वक्ते म्हणून टेक्नोगेट नॉलेज सोल्युशनचे संचालक श्री सचिन बर्डे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत उच्च शिक्षण, सॉफ्ट स्किल व इंटर्नशिप महत्त्व स्पष्ट केले. राष्ट्रीय शिक्षण धोरण NEP 2020च्या अनुषंगाने इंटर्नशिप या सैद्धांतिक ज्ञान व प्रत्यक्ष अनुभव यामधील दुवा असल्याचे त्यांनी नमूद केले. कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांसाठी इंटर्नशिप ही व्यावसायिक प्रगती, व्यक्तिमत्व विकास व सामाजिक सहभागासाठी अत्यावश्यक असून शैक्षणिक ज्ञानाचे प्रत्यक्ष कौशल्यात रूपांतर घडवून विद्यार्थ्यांना विविध करिअर संधीसाठी सक्षम बनवते, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक डॉक्टर सुधीर त्रिकांडे, प्रमुख, इंग्रजी विभाग व राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी यांनी भूषविले होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी सांगितले की इंटर्नशिप हा शब्द अभियांत्रिक, वैद्यक, व्यवसाय या क्षेत्राशी जोडला जातो. मात्र साहित्य, इतिहास, तंत्रज्ञान, समाजशास्त्र, मानसशास्त्र, राज्यशास्त्र आदी मानवशास्त्र विषयातील विद्यार्थ्यांसाठी देखील ती तितकीच महत्त्वाची आहे. आजच्या स्पर्धात्मक व बहुविद्याशाखीय जगात इंटर्नशिप ही विद्यार्थ्यांसाठी सैद्धांतिक ज्ञान व प्रत्यक्ष अनुभव यामधील सेतू ठरते, असे त्यांनी मत व्यक्त केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना प्राध्यापक डॉक्टर निलेश सुलवेवार, समन्वयक, गुणवत्ता नियंत्रण कक्ष यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन डॉक्टर संजय शेनमारे, ग्रंथपाल व सेल समन्वयक यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर सुनील ईश्वर यांनी केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसह माजी विद्यार्थी व प्राध्यापकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. प्राध्यापक डॉक्टर विकास टोने, प्राध्यापक डॉक्टर गजानन माने व प्राध्यापिका प्रीती मोकडकर व प्राध्यापक डॉक्टर अमीर दरुंडे यांचा विशेष सहभाग होता. कार्यक्रमाला 80हून अधिक सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री मधुकर जाधव, श्री गजानन पाचकवडे यांनी विशेष परिश्रम घेतले. हा खरोखरच प्रेरणादायी सत्र ठरला, ज्यात वर्गखोल्यांच्या पलीकडील शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले, असे मत सहभागी विद्यार्थ्यांनी नोंदविले.